खरी आहे की 35,000 कोटीच्या वर या ठिकाणी पूर्ण मागण्या आहेत आणि 8,00,000 कोटीपर्यंतचं कर्ज या राज्यावर आहे. माननीय प्रसाद लाड साहेबांनी सरकारच्या वतीने हे सारं सांगितलं की आमची उपलब्धी काय, आम्ही काय केलेलं आहे. आणि हे सारं करत असताना ज्या जबाबदाऱ्या वाढत आहे, जे कर्ज वाढत आहे, याच्या संदर्भामधलं भूमिका सरकारच्या माध्यमातून कोणी अजून मांडलेली नाही आहे. हे सरकार कर्जबाजारी आहे, हे सरकार दिवाळखोर सरकार आहे, हे सरकार दरवेळेस ओव्हरड्राफ्ट काढतं आणि दरवेळेस कर्ज काढत राहतं आणि कर्जावरून योजना करत राहतं. स्वतःच्या उत्पन्नाचे साधनं मर्यादित झालेले आहे. योजना आणायच्या, पण त्या योजना आणत असताना अन्य कामांवर परिणाम होणे याची काळजी सरकारनं घ्यायला पाहिजे होती. जर अशा लाखो कोटी रुपये, लाखो म्हणजे हजारो कोटी रुपयाचे देणं जर या सरकारचं असेल तर पुढच्या कामं कसे होतील? निवडणुकीच्या कालखंडामध्ये टेंडर काढले असं माननीय विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं. ही गोष्ट खरी आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पाटबंधारे विभाग आणि मुंबईच्या MMRDA क्षेत्रामधल्या साऱ्या ज्या एजन्सीज आहे, एजन्सीज यांनी लाखो कोटी रुपयाचे टेंडर काढले. पैसा तुमच्याकडे दमडीचा नाही आहे, रुपया काही नाही. या 4 महिन्यामधल्या जर टेंडरचे तुम्ही जर 6 महिन्यामधले जर टेंडर पडले तर लाखो कोटी रुपयाचे टेंडर आहे. इरिगेशनमध्ये 800-800 कोटी रुपयाच्या पाईपलाईनचे टेंडर काढले आहेत, आमच्या मतदारसंघामध्ये काढले. मी विचारलं त्या ठिकाणी पैसे आहेत का, तर पैसे नाही आहे, पण टेंडर काढले गेलेत. तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर टेंडर काढल्यानंतर त्याचे तर 10% तरी असायला पाहिजे असते ना. नियमानुसार तुमच्या 800 कोटीचं टेंडर काढलं तर 10% काढलं असायला पाहिजे. जिगाव टाकळी प्रकल्पाचे टेंडर असतील, जळगाव जिल्ह्यातल्या आमच्या मुक्ताईनगर इरिगेशनच्या संदर्भात बोदवड उपसा सिंचनचे टेंडर असतील, पाडळसा उपसा सिंचन योजनेचे टेंडर असतील, शेळगावचं टेंडर असेल, अनेक टेंडर मी सांगू शकतो. अगदी बुराई योजना वगैरे जी आहे धुळे जिल्ह्यातली त्या धुळेपर्यंत. माझं म्हणणं आहे की टेंडर काढले आनंदाची गोष्ट आहे त्याबद्दल, पण टेंडर कोणत्या हेतून काढले, त्याच्या मागे काय उद्देश होता? मुंबईपासून टेंडर काढले गेले, मुंबईचं नेतृत्व करत होते. जेवढं काही टेंडर काढले गेले त्याच्यामध्ये तर याचं मला उत्तर पाहिजे की करोडो रुपयाचे टेंडर्स काढल्यानंतर हे कामं किती वर्षामध्ये पूर्ण होतील याची मर्यादा काही घातलेली आहे की नाही घातली? की नुसते टेंडर काढायचे आणि 50 वर्ष 25 वर्षाची मुदत त्याचे होत राहायची. अनेक ठिकाणी आपण पाहिले तर अनेक धरणांचे काम आहे जे 20-20 वर्ष 25 वर्ष पूर्ण झालेले नाही आहे, पण अशांचे टेंडर काढलेले आहेत. तर या सरकारने तर उत्तर दिलं पाहिजे की मुक्काम आता कर्ज, कर्जावरचं व्याज, व्याजासाठी तुम्हाला पैसे काढावे लागते. माझा दावा आहे तुम्हाला यावेळेस की पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी फेब्रुवारी महिन्यात या सरकारला पगारासाठी सुद्धा पैसे राहणार नाही.
पगार देण्यासाठी सुद्धा तुम्हाला कर्ज काढावं लागणार आहे आता या सरकारला. अशी ही अवस्था या सरकारची आहे. म्हणून बाब क्रमांकावर मिळतो की बाब क्रमांक 68 पेज क्रमांक 46 जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर नगरपंचायतच्या ठिकाणी माझी वसुंधरा योजना पुरस्कार प्राप्त 89 लाख रुपये निधीतून वृक्ष लागवड फक्त 1500ची झाली. 5000 वृक्ष लागवड दाखवून 35 लाखाचे बिल काढले गेले. सीओ तिथे त्या ठिकाणी तायडे होते, ह्या तायड्यांची बदली झाल्यानंतर हे 35 लाखाचं बिल काढलं. प्रत्यक्ष काम शून्य आहे. शून्य काम असताना त्या ठिकाणी बिलं काढल्या जातात आणि पैसा त्या ठिकाणी असा अनाठाव्या जातो. याची चौकशी करावी अशी मी विनंती सरकारला करणार आहे. बाब क्रमांक 188 पेज क्रमांक 132 राज्यात जिल्हा व तालुका पातळीवर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलांचे वसतिगृह आहेत. त्याच धर्तीवर मागासवर्गीय विद्यार्थिनींसाठी सावित्रीबाई फुले मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह सुरू करण्यात यावे अशी या निमित्तानं मी सरकारकडे मागणी करणार. वेळ कमी असल्यामुळे फक्त वाचून दाखवतो. बाब क्रमांक 129 पेज क्रमांक 88 तापी पाटबंधारे विकास महामंडळामार्फत मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा वडोदा उपसा सिंचन योजनेला सन 1999 मध्ये सुरुवात झाली. इस्लामपूर येथे धरण पूर्णत्वास आले. मुख्य पाईपलाईनचे काम 90% पूर्णत्वास आले. या योजनेच्या पाईपलाईनचे काम पूर्णत्वास येऊन शेतीपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून दिला पाहिजे अशी माझी एक विनंती या ठिकाणी राहणार आहे. त्याबरोबरीला मुक्ताईनगर उपसा सिंचन, मुक्ताई परिसर उपसा सिंचन योजना ही योजना बंद पडलेली योजना आहे. काही कारणासाठी, काही तांत्रिक कारणासाठी ही योजना बंद पडलेली आहे. काही त्या ठिकाणी खर्च केला तर साधारण 5000 एकर जमिनीला या ठिकाणी त्याचा फायदा होऊ शकेल.
अभिजित वंजारी.
म्हणून जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर उपसा सिंचन योजनेचं काम हे तातडीनं सुरू करण्यात यावं. या ठिकाणी बाब क्रमांक 23 मागणी क्रमांक B10 page क्रमांक 16 जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर बोदवड सावदा येथील पोलीस कर्मचाऱ्यांच्या वसाहतीची अत्यंत दुर्दशा झाली असून घरे पडके झालेली आहेत.
प्रवीण प्रवीण तेच आहेत ना, तिकडे जाईल शिंदे. चालेल.
पोलिसांसाठी नवीन घरे बांधण्याची आवश्यकता आहे. यामध्ये जलजीवन योजना ही पूर्ण झाल्याने मुक्ताईनगर आणि जळगाव जिल्ह्यातला तरी उदाहरण देऊ शकतो की 80% जलजीवन योजना ही अपूर्ण आहे. मुदतीच्या पूर्ण करण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे, केंद्रानं त्याला काही पैसा दिलेला आहे. पण जलजीवन योजनेचे बऱ्याचशा ठिकाणी जर अनियमितता आहे, उद्भवाला पाणी नाही पण पाईपलाईन टाकून झालेलं आहे.
मग कमीत कमी उद्भव पहिल्यांदा केला पाहिजे. मी बऱ्याचदा सरकारशी भांडलो की उद्भव आधी करा, विहिरी आधी करा, पाण्याचे स्रोत आधी शोधा. म्हणजे तुम्ही धरणावरून पाणी आणणार आहात का याच्यातून पाणी आणणार ते बघा आणि त्याच्यानंतर पुढची पाईपलाईन गावामधली करा. पण आता असं झालं की गावामधली पाईपलाईन पूर्ण केलेली आणि उद्भवाला पाणी नाही लागलेलं आणि त्यामुळे या पाईपलाईनचं करणार काय तुम्ही या ठिकाणी? निव्वळ ठेकेदारांचे पोटं भरण्यासाठी या ठिकाणी जर ठेकेदारांना लाभ घेण्यासाठी तुम्ही अशा योजना करत असाल तर मला वाटतं या योजनांची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. सरकारने हा अहवाल सरकारने विधानमंडळात सादर केला पाहिजे. जलजीवनचा अहवाल खरं म्हणजे राज्यभरामधला माझी मागणी राहणार आहे. तुम्ही राज्यभरातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जर विचारायला गेला असाल तर त्या मतदारसंघामध्ये जलजीवन योजनेचे काम अपूर्ण अवस्थेत दिसतात. काही ठिकाणी गैरव्यवहार झालेला आहे, काही ठिकाणी पाईपलाईन नीट वापरलेली नाही. जे पाईपलाईनच्या 4 कंपन्या त्याच्यासाठी तुम्ही वापर केलेले आहे त्यामध्ये फिनोलॅक्स असेल, सुप्रीम असेल, एक या 4 कंपन्यांमध्ये ह्या कंपन्या निदान त्यातल्या 3 कंपन्या तर ठीक आहे की चांगल्या आहे, परंतु एका कंपनीच्या विषयी मला अजूनही सांगायचं की कशा या कंपन्या तुम्ही येतात, ज्यांचे टेंडर्स कशा रीतीने काढले जातात. बाब क्रमांक 89, प्रेस क्रमांक 60, जळगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता श्री प्रशांत सोनवणे व कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील यांची दिनांक 21/8/24 रोजी महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपीलनुसार 14/3/24 रोजीचा शासन निर्णयावर एकत्रित विभागीय चौकशी सुरू करण्यात आली. सदर विभाग अभियंत्याने बचाव निवेदन सादर करून दोषारोप अमान्य केले. दोषारोपाच्या तपशीलवर चौकशी करण्यासाठी शासनाने दिनांक 21/8/2024 रोजी सचिव व विशेष चौकशी अधिकारी 2 सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली. अद्यापही या चौकशीचा अहवाल प्राप्त न होणे, श्री सोनवणे जळगाव येथे त्याच पदावर असल्यामुळे त्यांना त्यांच्या विरुद्ध असलेले पुरावे नष्ट करण्याची शक्यता. मला या ठिकाणी जीएडीचा हा विषय आहे, एक बाब क्रमांक 89 पेज क्रमांक 60, की एखादी फाईल जीएडीकडे आल्यानंतर ते किती महिने किती वर्ष थांबवली जावी. शासनाच्या प्रशासनिक विभागाच्या माध्यमातून या फाईलचं सांगू इच्छितो की फाईल गेल्यानंतर हे फाईल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते त्यांच्यापर्यंत गेली, त्यांनी ते रिमार्क मारून खाली पाठवली, खालून परत ते मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनामध्ये आली. आज ही फाईल मग मी डॉक्टर त्या ठिकाणी मनीषा म्हैसकर मॅडम यांच्याशी बोललो जीएडीच्या संदर्भामध्ये की याच्यावर इतके दोष देणे हा या फाईलचा प्रवास या ठिकाणी चाललेला आहे आणि त्याच्यानंतर कारवाई तातडीनं करावी अशी माझी विनंती राहणार आहे.
305 बाब क्रमांक पेज क्रमांक 230 क्रमांक पेज क्रमांक 230 राज्यात खाजगी शिक्षण संस्थांमार्फत शेकडो अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चालवण्यात येत आहे.
मग आता बोला नाही
या ITIमधून हजारो कुशल तंत्रज्ञ कामगार औद्योगिक क्षेत्र, खाजगी क्षेत्रात कार्यरत आहे.
आता ह्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचे ना,
सदर संस्थांना अनुदान देण्यात यावे अशी मागणी ITI संघटना अनेक वर्षापासून करतच आहे. तसेच सदर संस्थांना कर्मचाऱ्यांचे पगार देणे शक्य होत नाही. अशासकीय ITIला पूर्ण अनुदान अथवा नेतन अनुदान देण्याबाबत निर्णय घेणे आवश्यक आहे. अशासकीय ITIचे एक कॅटेगरी केले पाहिजे, ABCD जी काय करायची असेल तुम्हाला, त्यातून उत्तम जे काम करत असतील ITI, त्या उत्तम ITI करणाऱ्यांच्या किमान त्या ठिकाणी त्यांना अनुदान देण्याची आवश्यकता आहे. विना अनुदानित 100% विना अनुदानित तंत्रज्ञांची गरज आहे सरकारला. चांगले तंत्रज्ञान निर्माण झाले पाहिजे, कुशल तंत्रज्ञान आले पाहिजे. यासाठी या ITIना अनुदान देणं, ITI कर्मचाऱ्यांचे पगार सुरू करणं, ITIचे जे पगार कर्मचारी आहेत, आपले प्राध्यापक आहेत, अशांना सुद्धा या ठिकाणी पगार देण्याच्या संदर्भात आपण करावं.
ठेवून उद्या खूप लांबवला आता संपणारच नाही.
राज्य शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली. दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जात आहे. त्याच धर्तींवर मुलींचा जन्मदर वाढावा, मुलींचा जन्मदर वाढावा म्हणून 21 वर्ष आतल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना काही प्रोत्साहनपर अनुदान द्या, ती लाडकी बहीण म्हणून ठेवा तुमच्या समोर, म्हणजे मुलींचा जन्मदर वाढू शकेल. जर मुलींना जन्मतःपासून काही पैसे मिळाले 1000 रुपये 2000 रुपये महिन्याला, नाही ती स्कीम वेगळी आहे, ती 1 लाखाची स्कीम, ते डिपॉझिटवरची स्कीम आहे. जन्मतः 1 लाख एका मुलीवर आहे. 2 मुली झाल्या, 3 मुली झाल्या तर होत नाही. तिथे एक मुलगी तुम्हाला जन्मतः झाली आणि तिच्यावर जर ऑपरेशन केलं तर 1 लाख रुपये आपण देतो. माझं म्हणणं ठीक आहे, देत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण माझा तो विषय नाही आहे 1 लाख रुपयाचा.
नाही, असं नाही आहे.
माझं म्हणणं आहे 1500 रुपये महिना तुम्ही जर त्या ठिकाणी ह्या लाडक्या बहिणींना देत असाल मोठ्या, तर तशी लाडके बहीण धरा ना जन्मतापासून, पहिल्या वर्गापासून, दुसऱ्या वर्गापासून, पाचव्या वर्गापासून, सातव्या वर्गापासून, आणि तिला 1000 रुपये महिना द्या, 2000 रुपये द्या, जो द्यायचा असेल तर द्या, पण मुलीला जन्मतः पैसे मिळतात जे लाडके बहीण योजनेचा लाभ होईपर्यंत, तर अशा स्वरूपाचा मुलींचा जन्मदर वाढण्याची शक्यता आहे, आपल्या होऊ शकतं.
हो, तशी योजना आहे भाऊ, तशी.
मुली लाडकी बहीण योजना आपण योजना सुरू केली, एक योजना चांगली आहे, त्याच्यामध्ये 2100 रुपये तुम्ही वाढ करणार आहात. असे आता माननीय यांनी सांगितलं की आज खातेवाटप होण्याची शक्यता आहे, खातं कोणाकडे जातं माहिती नाही. आज आपल्या मंत्री महोदयांनी सांगितलं या ठिकाणी, आज सभागृहामध्ये आपले मंत्री, काय नाव त्यांचं, शिरसाट साहेबांनी सांगितलं की आजच खाते वाटप होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खाते वाटपाचा प्रश्न आज सुटण्याच्या मार्गावर आहे असं त्यांनी या सभागृहात सांगितलं.
नाही सांगितलं त्यांनी, शक्यता सांगितलं. माझं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजना करत असताना आमची ही लाडकी बहीण आहे, तशा लाडक्या बहीणच्या संदर्भामध्ये डॉक्टर प्रज्ञा काय आपली सातव यांनी काल एक अत्यंत चांगली सूचना केली की लाडकी बहीण तसेच सुरक्षित बहीण योजना सुरू करा ना, की ही आमची सुरक्षित बहीण योजना आता ही इतकी सुरक्षित राहणार की त्या अंगाला हात लावायची हिंमत कोणाची होणार नाही. तिच्यासाठी काहीतरी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून करा, नाही तर लाडके बहीण लाडके बहीण करायचे आणि महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढवायचं, विनयभंगाचे प्रमाण वाढवायचे, गुन्हे वाढवायचे किंवा वाढतात, वाढवायचे म्हणत नाही मी, ते वाढतात असं म्हणतोय. तर या ती सुरक्षित राहील, जन्मापासून आमची महिला आमची मुलगी सुरक्षित राहील, म्हणून सुरक्षित महिला अशा स्वरूपाची योजना सरकारच्या माध्यमातून सुरू करावी अशी मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार. बाब क्रमांक 161 115 झालं. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील पंचायत समितीचा गटविकास अधिकारी ओजवळ येथील तत्कालीन गटविकास अधिकारी श्रीमती निशा जाधव यांनी घरकुल मंजुरी प्रकरणात मोठ्या प्रमाणावर अनियमितता व गैरव्यवहार केल्याचा अहवाल शासनाकडे आलेला आहे. तसेच नरेगा अंतर्गत गोठे बांधकाम व वृक्ष लागवड संदर्भात गट विकास अधिकारी यांनी कुठलेही नियोजन न करता कामे मंजूर केली. सदर बांधकामे वृक्ष लागवड न करता बिले अदा केली. कंत्राटी कामांवर नियंत्रण न ठेवणे, त्यामुळे त्यांची बदली होऊन कार्यवाही होण्यासाठी प्रशासनाने प्रस्ताव पाठवलेला आहे.
6:30ला कामकाज संपवणार आहे. 6:30ला कामकाज संपवणार आहे.
यांच्या चौकशी करण्याच्या संदर्भात वारंवार आम्ही स्वतः त्या विभागाच्या खासदारांनी विनंती केली.
असंच ठरलंय. ते बोलतायत अजून. उद्या सकाळी. हा, उद्याचा आहे ना दिवस, उद्याचा दिवस आहे ना.
केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे स्वतः यांनी त्या ठिकाणी जाऊन नाराजी व्यक्त केली.
काय
नाही सांगा ना,
सभागृह चालू असताना.
नाही चला चला. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या सभागृह चालू असताना जरा गंभीर माहिती असेल तर दिली पाहिजे.
बरं, हे मला बसल्या बसल्या कसं कळणार? बरं, एकच आहे, तुम्ही गंभीर माहिती जरूर सांगा आणि त्याच्यावरती आपण कार्यवाही करायला सांगू. पण 6:30ला कामकाज संपवायचं आहे आणि 10:30ला उद्या सुरू होणार आहे.